नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे येत्या 4 महिन्यात होणार आहेत. त्याबद्दल सविस्तर कधीतरी बोलेनच किंवा पुन्हा पुन्हा त्याच्यावरती बोलावं लागेलच. पण या निवडणुका जवळ आलेल्या आहेत हे माहितीच होतं सगळ्यांना. पण भारतीय जनता पक्ष हा सतत निवडणुकाच्या मोडमध्येच असतो. सतत निवडणुका होणारी तसं त्याला वाटत असतं. एक देश एक निवडणूक असं जरी म्हटलं असलं तरी निवडणुकांची तयारी आणि त्यासाठी जे जे काही करायचं असेल ते करण्यामध्ये भारतीय जनता पक्ष 24 तास मग्न असतो. पण हे कौतुकास्पद आहे. अन्य पक्षांनी सुद्धा भारतीय जनता पक्षाचं या बाबतीत अवश्य अनुकरण करावं. पण भाजपला आता भस्म्या रोग झालाय की काय असा प्रश्न निर्माण झालेला आहे. भस्म्या रोग म्हणजे भूकच भागत नाही त्याची. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda काय म्हणाले होते आठवतंय तुम्हाला? ते म्हणाले होते, भारताला काँग्रेसमुक्त तर जवळजवळ केलंच आम्ही, पण भारताला प्रादेशिक पक्षमुक्त आणि विरोधी पक्षमुक्तच करायचं आहे आम्हाला, म्हणजे कोणी नकोच आहे आम्हाला. आणि तरी यांची लोकशाहीवरती श्रद्धा आहे असं ते म्हणतात. म्हणजे महाराष्ट्रात यांना दुसरा कुठलाही पक्ष नको आहे. चंद्रशेखर बावनकुळे जे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि महसूल मंत्री आहेत, ते परवा पुण्यात म्हणाले आपल्या कार्यकर्त्यांसमोर, पदाधिकाऱ्यांसमोर की काँग्रेस फोडा, रिकामा करा तो पक्ष पुण्यातला. आणि हे जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन बावनकुळे असंच आवाहन करणार आहेत. आता वर्षाताई गायकवाड ज्या मुंबई प्रदेशच्या अध्यक्ष आहेत त्या म्हणाल्या की हे म्हणजे काय कॅसिनो, मकावमध्ये जाऊन कॅसिनो खेळण्यासारखं आहे की काय, इतकं सोपं आहे किंवा हे योग्य आहे का, असा प्रश्न वर्षाताईंनी केला. आता वर्षाताईंनी हा प्रश्न केला आहे त्यात काही चूक नाही आहे. भाजपला महाराष्ट्रात विधानसभेमध्ये 132 जागा मिळाल्या, शिवाय अजितदादा आणि एकनाथ शिंदे बरोबर आहेत. 232च्या आसपास यांच्या महायुतीच्या जागा आहेत. आता अजून काय पाहिजे त्यांना? विरोधी पक्ष गलित गात्र झालेला आहे, तरी देखील हे म्हणतात की फोडून टाका सगळे पक्ष म्हणून, काँग्रेसला फोडा, नष्ट करा. संग्राम थोपटे नुकतेच त्यांच्याकडे आले, बाकीचे अनेक नेते त्यांच्याकडे आले. आता हे सगळे बाहेरचे नेते येत आहेत त्यांच्याकडे आणि हे गृहस्थ म्हणतायत की पक्ष फोडा.
आणि जेवढे पक्ष फोडाल तुम्ही तेवढं चांगलं. आणि फोडण्याचा प्रयत्न करून जर यश मिळत नसेल तर झोडा. झोडा म्हणजे काय? ED आहे, CBI आहे, इन्कम टॅक्स आहे, अशा अनेक यंत्रणा त्यांच्याकडे आहेत. त्या मागे लावल्या की आपोआप लोक तुमच्याबरोबर येतात. शिवसेनेचे रवींद्र वायकर आपल्याला माहिती आहे, कितीतरी नावं सांगता येईल. हसन मुश्रीफ NCPचे खूप नावं, अजितदादा पवार, वेगवेगळे नावं. आता तो सगळा पाढा सगळ्यांना, म्हणजे पाढा म्हणण्याचंही कारण आहे, कारण सगळ्यांना पाठ आहे, तोंड पाठ आहे सगळं. ब्रिटिशांनी जसं फोडा आणि झोडा हे धोरण स्वीकारलं होतं त्याप्रमाणे एकीकडे फोडायचा प्रयत्न करायचा, नाही तर तपास यंत्रणांनी झोडायचं. आणि शिवाय हिंदू मुस्लिम आहेच फोडायला, यांचं चालूच असतं ते. ती त्यांची विचारधाराच आहे असं तुम्ही गृहीत धरा. आता बघा, हर्षवर्धन सपकाळ हे प्रदेशाध्यक्ष आहेत काँग्रेसचे आणि ते अत्यंत नेक असे नेते आहेत. एकदाच आमदार झाले होते आणि त्यांच्याकडे कुठल्याही संस्था नाही आहेत. अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे आणि सर्वसामान्य माणसात खरोखरीच काम करणारे नेते आहेत. सर्वसामान्यांचे नेते म्हणून जे कंत्राटदारांचे नेते आहेत एकनाथ शिंदेसारखे, तसे सपकाळ हे नेते नाही आहेत. ते यात्रा काढतायत, ठिकठिकाणी जात आहेत, दौरे करतायत, कार्यकर्त्यांना भेटतायत. आता इतक्या उन्हात परभणीमध्ये त्यांनी सद्भावना यात्रा काढली आणि त्याला चांगला प्रतिसाद मिळाला. याच्या अगोदरसुद्धा त्यांनी एक यात्रा काढली होती. सपकाळ असं म्हणाले की भाजपमध्ये जे लोक जात आहेत ते विचारधारेसाठी नाही जात, कुठल्याही विचारासाठी जात नाहीत, तर फक्त सत्तेसाठी जात आहेत असं ते स्पष्टपणे म्हणाले. आणि भाजप हे काँग्रेसचं नेतृत्व खाणारी चेटकीण आहे असं ते म्हणाले. भाजपकडे त्यांचे कार्यकर्ते नाहीत, स्वतःच्या हिमतीवर निवडून यायची धमक नाही आणि म्हणून ते काँग्रेस फोडण्याचा भाषा करतायत असं सपकाळ म्हणाले. सपकाळ असं म्हटल्यानंतर मग काँग्रेसमधून भाजपमध्ये गेलेले माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण म्हणाले की सपकाळ हे नवीन आहेत, नवीन प्रदेशाध्यक्ष आहेत. मी 50 वर्ष काँग्रेसमध्ये होतो, त्यामुळे राजकारणात आणि त्यांच्या पक्षात कोण कोणाला गिळेल हे सांगता येत नाही. अशोक चव्हाण म्हणतायत की एकेकाळी काँग्रेसमध्ये बाहेरचे नेते येत असत, पण काँग्रेसमध्ये आता काँग्रेसच्या पक्षावरती कोणाचा विश्वास राहिला नाही, कार्यकर्ते त्यांच्याकडे राहिले नाहीत आणि त्यामुळे हे असं चालूच राहणार आहे. काँग्रेसला गळती चालूच राहणार आहे, काँग्रेसला काही भवितव्य नाही असं अशोक चव्हाण म्हणाले. 50 वर्ष ज्या पक्षामध्ये ते राहिले त्या पक्षाबद्दल ते असं म्हणाले. आणि बावनकुळे जे करतायत, जी भाषा बोलतायत ते सगळं चांगलं आहे असं सर्टिफिकेट अशोक चव्हाणांनी देऊन ठेवलं. माणूस किती कृतज्ञ आहे हे याच्यावरनं दिसून येतं. अत्यंत कृतज्ञ माणूस आहे. म्हणजे या माणसाला अनेक वर्ष मंत्रिपद मिळालं, घराणेशाहीतनं त्यांचं नेतृत्व फुलून आलं. शंकरराव चव्हाण कुठे आणि अशोक चव्हाण कुठे. शंकरराव चव्हाण हे अत्यंत काँग्रेसवरती श्रद्धा असलेले नेते होते, चळवळीमधनं पुढे आलेले होते, हैदराबाद मुक्तीसंग्रामात होते ते, आणि अत्यंत स्वच्छ चारित्र्याचे, प्रशासनावरती पकड असणारे नेते होते. त्यांनी शिस्त लावली होती. महाराष्ट्रात गृह खातं अत्यंत चांगल्या पद्धतीने केंद्रात सांभाळलं होतं, अर्थ खातं, नियोजन खातं केंद्रात त्यांनी अनेक खाती सांभाळली होती. आणि इंदिरा गांधींचे अत्यंत विश्वासू, राजीव गांधींचे विश्वासू अशा प्रकारचे ते नेते होते. पण अशोक चव्हाण हे मात्र काँग्रेसनी इतकं देऊन मंत्रिपद, मुख्यमंत्रीपद, आता राज्यसभा दिली त्यांना, आणि एवढा सगळ्या पदं देऊनसुद्धा त्याच काँग्रेसला नावं ठेवणं, लाखोली वाहणं हे त्यांचं चालू आहे. एका चॅनेलवरती ते त्यांच्या कन्येसह निवडणुकीच्या सुमारास गप्पा मारायला आले होते, तेव्हा त्यांनी काँग्रेसबद्दल ज्या प्रकारचे उद्गार काढले ते भयंकर होते. म्हणजे ज्या पक्षामध्ये इतकं तुम्हाला मिळालं, इतकी सत्ता मिळाली, इतकी संधी मिळाली, तिकीट वाटपाची संधी मिळाली तुम्हाला, आणि एवढं कुठलाही पक्ष देणार नाही एवढं कर्तृत्व नसताना सुद्धा दिलं. मराठवाड्याच्या पलीकडे इतकं देऊन सुद्धा अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे नेते कधी झाले नाही. त्यांच्या सभांना कधीही गर्दी झाली नाही, सभांना असा प्रतिसाद मिळाला नाही, लोकांचं असं प्रेम मिळालं नाही. नांदेडमध्ये होतं, पण सत्तेच्या आधारानेच त्यांचं नेतृत्व फुललं हे लक्षात घ्या. आणि ज्या क्षणी त्यांच्या लक्षात आलं की काँग्रेसला आता प्रतिकूल काळ सुरू झाला आहे, भाजपचा उत्कर्षाचा काळ आहे, भाजपत गेले ते. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्ष सत्तेवर असता समजा अगोदरच, म्हणजे जेव्हा अशोक चव्हाण राजकारणात आले तर ते भाजपतच गेले असते. म्हणजे काँग्रेसमध्ये ते गेले ते सत्तेसाठीच गेले, काँग्रेसच्या विचारांवरती श्रद्धा असल्यामुळे नाही. 50 वर्षे एका पक्षात राहिलात तुम्ही, ज्या पक्षात राहून तुम्ही नरेंद्र मोदी, अमित शहा सगळ्यांना नावं ठेवली, टीका केली ज्या पक्षात राहून, आणि त्याच पक्षाच्या पुढे म्हणजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा आले की वाकून उभे राहता तुम्ही, लांगुल चालन करता, लाचारी करता, गुलामी करता. काय अशा जगण्याला अर्थ काय? तुम्ही ज्या पक्षात होता त्या पक्षावर निष्ठा ठेवा, किंवा तो किमान पक्ष सोडल्यावरती त्या पक्षाबद्दल असं अत्यंत तिरस्काराने बोलणं हे अतिशय चुकीचं आहे आणि बावनकुळेंचं समर्थन करणंही चुकीचं आहे.
म्हणजे उद्या कुठलाही पक्ष अशा प्रकारे सतत फक्त लोकांना फोडण्यावरती पक्ष फोडायचा आहे, घरं फोडायची, मग हे दरोडेखोर झाले ना. कधी कधी काही वेळा असं करणं वेगळं, पण हे एक विचारसरणी झाली की काय भाजपची, आणि त्या विचारसरणीचं समर्थन हे करतायत. आणि सपकाळ यांच्यासारखे जे नेते आहेत ते आता प्रदेशाध्यक्ष आहेत, पण त्यांच्यासारखे जे नेते आहेत ना किंवा जे कार्यकर्ते आहेत तेच काँग्रेसला पुढे नेतील, जे घाबरणार नाहीत ED किंवा CBIला, जे भारतीय जनता पक्ष आणि संघाला घाबरणार नाहीत आपल्या विचारसरणीवरती, म्हणजे काँग्रेसच्या धर्मनिरपेक्षतावादी विचारसरणीवरती, उदारमतवादावरती, लोकशाहीवरती, संविधानावरती, सर्वसमावेशक अशा विचारसरणीवर ज्यांचा गांधी नेहरूंच्या विचारांवर श्रद्धा आहे, तो काँग्रेसचा कार्यकर्ता उन्हातान्हात राबेल आणि काँग्रेस पक्ष सोडणार नाही. आणि काँग्रेस पक्ष रिकामा करा असं जे बावनकुळे म्हणतात, असा 140-45 वर्षाचा पक्ष, 140 वर्षांचा पक्ष हा असा संपेल, काँग्रेस विसर्जित होईल असं स्वप्न मोदींपासून अनेक जण बाळगत होते. काँग्रेसची ताकद, जे काँग्रेस कमी झाला होता 44, 52, त्याच्यावरून 100वरती आला ना काँग्रेस, असा काँग्रेस पक्ष संपणार नाही. भाजपची कितीही इच्छा असली तरी तसं होणार नाही. आणि राहुल गांधींचं नेतृत्व एस्टॅब्लिश झालेलं आहे आता. केवळ राहुल गांधी म्हणजे काँग्रेस आहे असं म्हणत नाही, पण बाकीचे अनेक जण राज्या राज्यात काम करतायत काँग्रेससाठी, तरुण लोक येत आहेत, तीच काँग्रेसची आशा आहे. आणि सत्ता मिळाली नाही काँग्रेसला आणि 5 वर्षात काय 10 वर्षात मिळण्याची शक्यता नसली तरी जे काम करतायत काँग्रेससाठी ते खरे काँग्रेसचे शूर शिपाई असं म्हणावं लागेल. आणि बावनकुळेंच्यामुळे काय होतंय की बावनकुळे हे अजगरवादी तत्त्वज्ञानाचा पुरस्कार करतात. म्हणजे अजगराला कसं पटापट गिळायची सवय असते, त्याचं समाधानच होत नाही. आणि त्याप्रमाणे भाजपची जी भूक आहे, भक्ष्य एक एक कुठलं मिळतं हे बघण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आता संग्राम थोपटे अलीकडेच आले आणि मग ते आल्यानंतर म्हणायचं की त्यांना आम्ही सामावून घेण्याचा प्रयत्न करू. आणि मग त्या भागातले भाजपचे कार्यकर्ते जेव्हा अस्वस्थ झाले की अरे हे तुम्ही नवीन लोक आहेत तर आम्हाला काय, आमचं केव्हा तो उद्धार होणार, आम्हाला सत्ता केव्हा मिळणार, मग तुमचंही आम्ही तुमच्याकडे लक्ष देऊ, तुम्ही काळजी करू नका, असं त्यांनाही सांभाळून घ्यायचं. अशा प्रकारे सगळं चाललेलं आहे. आणि भारतीय जनता पक्षातले जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, संघामधले जे निष्ठावान कार्यकर्ते आहेत, जे वर्षानुवर्ष काम करतात, त्यांना संधी नाकारून बघा किती लोक आले त्यांच्याकडे. प्रसाद लाड काय, प्रवीण दरेकर काय, हा कुठला कोण मोहित कंबोज, कोणाकोणाला इथे महत्त्व मिळते. नारायण राणे काँग्रेस पक्षात होते आणि भाजपला शिव्या देत होते, मग स्वतःचा स्वाभिमानी पक्ष काढला, स्वाभिमान पक्ष. मग शिवसेनेतून कुठे आले? काँग्रेस, काँग्रेसमधनं स्वाभिमान पक्ष. तो स्वाभिमान त्यांनी खुंटीला बांधला, तो स्वाभिमान खुंटीला बांधून ते भाजपत सामील झाले आणि मग मोदी, शहा, देवेंद्र फडणवीस यांचे ढोल वाजवायला लागले ते. तर किती नावं सांगायची की जे भारतीय जनता पक्षात नव्हतेच आणि जे भाजपमध्ये आले. बघा आता उदाहरणार्थ हर्षवर्धन पाटील आता राष्ट्रवादीमध्ये आहे, पण हर्षवर्धन पाटील जाऊन आले आणि ते जेव्हा भाजपत गेले तेव्हा म्हणाले मला तर छान झोप लागते म्हणून, पण त्यांना संधी नव्हती तिथे, त्यामुळे ते NCP झाले, तिथूनही पराभूत झाले, पण NCPत आहेत. संग्राम थोपटे आता मूळ काँग्रेसचे, ते आता भाजपत आहेत. विजयकुमार गावित, हिना गावित हे राष्ट्रवादीचे होते मूळचे गावित, आता भाजप. अमरीश पटेल मूळचे काँग्रेसचे, भाजप. आता चिमणराव पाटील, चंद्रकांत पाटील खानदेशातले, हे मूळचे शिवसेनेचे. हे सगळे जे मी तुम्हाला सांगते ती भाजपत सामील झालेले नेते. राधाकृष्ण विखे पाटील हे घराणं काँग्रेसवालं आहे मूळचं, ते भाजपत गेलं. उदयनराजे भोसले हे राष्ट्रवादीत होते, त्यांचा काय म्हणजे अगोदर गोपीनाथ मुंडेंमुळे भाजपच्या जवळ गेले होते ते भाजपत, पण मध्ये NCPतही गेले होते. संजय काका पाटील मूळचे NCPवाले, धनंजय महाडिक, मंडलिक हे सगळे भाजपत नव्हतेच, हे भाजपत गेले. निरंजन डावखरे हे तर काय NCPत होते, त्यांचे वडील वगैरे. कपिल पाटील, किसन कथोरे राष्ट्रवादीचे होते, ते भाजपत गेले. गणेश नाईक शिवसेना, मग राष्ट्रवादी आणि आता भाजप. प्रशांत ठाकूर हे भाजपत आहेत आता, ते कुठे होते भाजपत आधी. नंतर राहुल नार्वेकर हे शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप असा त्यांचा प्रवास झाला. परभणीच्या मेघना बोर्डेकर काँग्रेसवाल्या मुळात, चित्रा वाघ राष्ट्रवादीत होत्या, रामदास तडस हे काय मूळचे भाजप थोडेच होते. समीर मेघे काँग्रेसचे, ते भाजपत गेले. कृपाल तुमाने सेनेमधनं तिकडे गेले. गोपीनाथ पडळकर, कितीतरी नावं सांगता येतील ती अशी या लोकांची सांगता येतील. आता हे जे सगळं सांगतोय ते फक्त महाराष्ट्रातलं आहे. देशातलं तर मला वाटतं एक 7-8 दिवस जातील असा पाढा वाचण्यामध्ये, खूपच वेळ जाईल त्याच्यामध्ये. आणि ही यादी जी आहे ती जसं म्हणतात की दासोपंतांची पासोडी ती संपणारच नाही अशा प्रकारे ती यादी वाचायला लागेल. मग मूळचं भाजप आहे कुठे? मूळचे कार्यकर्ते काय करतात का ते फक्त सतरंजा उचलायला ते आहेत आणि जय जयकार करण्यासाठी त्यांचा वापर आहे. म्हणजे या प्रकारचं जर राजकारण होणार असेल तर ते अतिशय वाईट राजकारण आहे असं म्हणावं लागेल. आणि मला असं सांगायचं आहे की या प्रकारे जेव्हा तुम्ही तुमच्या निष्ठेचा सौदा करता आणि एखाद्या पक्षात जाता. असंही झालेलं आहे. तुम्हाला माहिती असेल की ज्याला आयाराम गयाराम, की हरियाणामधनं हे सुरू झालं, त्यामुळे तिथे आयाराम आणि गयाराम होते. या पक्षातनं त्या पक्षात गेले, एका दिवशी त्या पक्षातनं या पक्षात गेले आले, पुन्हा या पक्षातनं त्या पक्षात गेले आणि तिथून हे आयाराम गयाराम असं प्रकरण सुरू झालं. आता तुम्ही म्हणाल की मग बाकीचे पक्ष हे करत नव्हते का? यशवंतराव चव्हाणांचं बेरजेचं राजकारण हे काय होतं? यशवंतराव चव्हाण यांचं जे बेरजेचं राजकारण होतं त्यावेळी स्वातंत्र्य मिळून काही वर्षच झाली होती आणि यशवंतरावांना असं वाटत होतं जे काँग्रेसच्या जवळ जाणारे जे विचार आहेत, समजा समाजवादी असतील, कोणी कम्युनिस्ट असतील, कोणी शेका पक्षाचे लोक असतील, ते पक्ष काँग्रेसच्या एवढा महाकाय पक्ष होता तेव्हा आणि बाकीचे पक्ष नव्याने उदयास आलेले किंवा कमी ताकदीचे होते आणि नेते त्यांचे जे होते ते स्वातंत्र्य चळवळीतून त्यांचं नेतृत्व उदयाला आलं, तर त्यांना काँग्रेस पक्षात अधिक वाव मिळेल आणि काँग्रेस पक्षाचा जो चेहरा आहे तो अधिक डावा, पुरोगामी, लोकशाहीवादी, उदारमतवादी असा होईल, हे स्वप्न यशवंतरावांचं होतं, म्हणून त्यांनी त्यांच्याकडे काँग्रेसमध्ये आलं. त्याला बेरजेचं राजकारण असं म्हणतात. ते पक्ष नष्ट व्हावेत, खच्ची व्हावेत, त्यांना खोके द्यावेत, पैसे देऊन त्यांच्याकडे त्यांच्यामागे ईडी लावावेत, अशा प्रकारचं काही केलेलं नव्हतं त्यांनी यशवंतरावांनी. त्यावेळी ही भानगडच नव्हती. ईडी हे नाव कोणाला माहिती होतं? हे बेरजेचं राजकारण होतं आणि त्यामुळे महाराष्ट्रात सुद्धा काँग्रेस वाढली, चांगल्या प्रकारे वाढली आणि काँग्रेसचा बहुजनवादी चेहरा अधिक सशक्त झाला महाराष्ट्रात. संपूर्ण देशात सुद्धा अशा प्रकारचे नेते आले तेव्हा हा खोके पॅटर्न आलेला नव्हता. आज भारतीय जनता पक्षाने खोके देऊन किंवा धाक दाखवून दहशतीने किंवा त्यांच्या संस्थांवरच्या मागे तपास यंत्रणा लावायची. पण तुमची साखर कारखाने असले तर त्याला गॅरंटी द्यायची नाही, त्यांचं एक्साईज यंत्रणा त्यांच्या मागे लावायची, काही चौकशा मागे लावायच्या, शाळा असल्या तर त्या शाळांच्या मागे इन्स्पेक्शन लावायचं, अशा अनेक गोष्टी करता येतात आणि हे भारतीय जनता पक्ष करण्यामध्ये आता या तंत्रात माहीर झालेले आहे. मी एखादी इन्स्टिट्यूट त्यांनी यासंबंधी काढली, हे कशा प्रकारे मागे लावावं, तर याच्यामागे अनेकांना ज्ञान प्राप्ती होऊ शकेल आणि बाकीचे पक्षसुद्धा हा प्रयोग करतील.
हा विनोदाचा भाग झाला, पण आता भाजपला हे थांबवावं लागेल कुठेतरी. आणि सपकाळ हे जे बोलले आणि त्यांचा अशोक चव्हाण यांनी ज्या प्रकारे समाचार घेतला किंवा टीका केली त्यांच्यावरती, ती अत्यंत वाईट प्रकारची होती. अशोक चव्हाण ज्या प्रकारचं तत्त्वज्ञान रेटत आहेत ते भयंकर आहेत. अशोक चव्हाण यांनी कुठला आदर्श महाराष्ट्रात घातला आहे, देशापुढे घातला आहे हे आपल्याला माहिती आहे. आणि त्यांनी आता या सपकाळ यांच्यासारख्या निगर्वी, नेक, प्रामाणिक, कष्टाळू अशा कार्यकर्त्याला अशा प्रकारचं बोल लावू नयेत असं मला वाटतं. कारण अशोक चव्हाण काय आहेत ते लोकांना माहिती आहे. त्यापेक्षा हर्षवर्धन सपकाळ यांच्यासारखे भले फार प्रसिद्ध नसतील, फार सेलिब्रिटी नसतील ते, त्यांच्याकडे पैसा नसेल, पण ते कार्यकर्ते, ते नेते अशा प्रकारचे कुठल्याही पक्षाचे असो, त्यांना सलाम ठोकावा असा वाटतो मला त्यांना. आणि म्हणून बावनकुळे यांच्यासारखी जी भाषा आहे, दुसरे पक्ष फोडण्याची, नष्ट करण्याची, रिकामी करण्याची, ही भाषा अत्यंत संतापजनक आहे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेने जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा या उन्मत्त भाषेला चोख उत्तर दिलं पाहिजे, कारण याच्यामुळे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती पूर्णपणे लयाला जाईल आणि राजकारणातल्या भ्रष्टाचाराला शिष्टाचार समजलं जाईल. आज ज्या प्रकारचं राजकारण भारतीय जनता पक्ष करतोय त्याचा निषेध करावा तेवढा थोडा आहे आणि म्हणून तेवढ्यासाठीच हा व्हिडिओ केलेला आहे. आणि या अशा प्रकारच्या राजकारणातनं त्या पक्षातील जे निष्ठावंत आहेत, जे त्यांनासुद्धा संधी नाकारली जाते. याचा अर्थ कोणीच कुठल्याही पक्षात कधीही जाऊ नये असं मी म्हणत नाही आहे, पण सूडबुद्धीतनं किंवा लालूच दाखवून, आमिष दाखवून अशा प्रकारे पक्ष फोडणं, द्वेषापायी एखादा पक्ष नष्ट करण्याची भाषा करणं, विसर्जित करण्याची भाषा करणं, आमच्यापुढे कुठलंही आव्हान टिकू नये अशी व्यवस्था आम्ही करणार आहोत अशी भाषा करणं ही लोकशाहीशी सुसंगत आहे असं मला बिलकुल वाटत नाही. आणि म्हणून बावनकुळेंचा मी निषेध करतो आणि आपणही या गोष्टीचा गंभीरपूर्वक विचार करा हे सांगतो. तुर्तास इथेच थांबतो. त्यापूर्वी पुन्हा एकदा आवाहन करतो की Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.